बोलणाऱ्याचे फळ चाखायला मिळते, न बोलणाऱ्याचे गहू मिळत नाही कधीच. शब्दांमध्ये ताकद, कामात प्रामाणिकपणा, तेच करतात जीवनात बदल महान चिरंतन. असं नाही की जास्त बोलणाऱ्याला फक्त यश मिळतं, पण बोलणं म्हणजे संधी स्वीकारण्याची तयारी आहे. सो फ्रेंड्स, आत्ताच बोलायला सुरुवात करा. Let's practice the sentence.
First, wake up. It's time for school. उठ, शाळेची वेळ झाली आहे. Second, brush your teeth properly. दात नीट घास. Third, wash your face. चेहरा धु. Four, wear your school uniform. शाळेचा पोशाख घाल. Five, comb your hair. केस व्यवस्थित कर. Six, have your breakfast quickly. लवकर नाश्ता कर. Seven, take your school bag. शाळेची पिशवी घे. Eight, don't forget your water bottle. पाणी पिशवी विसरू नकोस. Nine, put on your shoes. Boot जुते घाल. Ten, let's go. The bus is here. चल, बस आली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी विषय कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.